श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये दुपारपर्यंत पन्नास टक्के मतदारांनी मतदान केले. यावेळी विद्यमान चेअरमन सत्यशील शेरकर यांनी कुटुंबासहित मतदान केले. तसेच नारायणगाव, जुन्नर, आळे व आंबेगाव तालुक्यात मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदानात सहभाग घेतला. दरम्यान अपक्ष उमेदवार रहमान इनामदार यांनी या निवडणुकीमध्ये आपली काय भूमिका आहे हे स्पष्ट केलंय. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
जुन्नर आंबेगाव कार्यक्षेत्र असलेल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या आपण सामोरे जात आहोत आणि या निवडणुकीमध्ये जे अपक्ष म्हणून उमेदवार आहेत किंवा अ, केवळ जे प्रस्थापित जे पॅनल आहे अ, सत्यशील शेरकर जे विद्यमान चेअरमन आहेत त्यांच्या एकवीस पैकी सतरा जागा बिनविरोध निवडून आलेल्या आहेत आणि ज्या शिरोली नारायणगाव गटासाठी चार जागे अ, तीन जागेसाठी चौघ जण उमेदवार आहेत, जे, जे, जे चौथे उमेदवार जे आहेत ते माझ्यासोबत आहेत. अ, आपण त्याच्यावरून जाणून घेऊया की त्यांनी या इलेक्शनमध्ये निवडणूक अ, जे- या निवडणुकीमध्ये त्यांनी जो पावित्र्य घेतलेला आहे. अ, साहेब मला सांगा, अ, इनामदार साहेब, तुमचं पूर्ण नाव आणि या निवडणुकीत अ, उभं राहण्यामागचा तुमचा हेतू काय नेमका?
नमस्कार वाजगे साहेब, मला आजचा दिवस हा आनंदाचा उत्सव असं वाटतं माझ्या मतदारांसाठी आणि कारखान्यातील विघ्नहरच्या सभासदांसाठी. हे आज लोकांना आणि मतदारांना समजलं का हा आपण विघ्नहर कारखान्याचे सभासद आहोत. यामध्ये जर मी पाहिले असता तर ही एक अधिकारशाही जी चालते त्याला आपण कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि मी तुमच्या वतीने ती थोडासा प्रयत्न केलेला आहे त्याच्यासाठी.
अ, एकमेव तुम्ही उमेदवार आहात की तुम्ही ओबीसी मधून सुद्धा उभे आहात आणि ओपनच्या शिरोली नारायणगाव गटातून सुद्धा उभे आहात. मग नेमकं सगळ्यांनी माघार घेतल्यानंतर तुमच्यावर पण दबाव असेल किंवा तुम्हाला विनंती करण्यात आली असेल की माघार घ्या म्हणून, नेमकं काय झालं?
हा, मला वाणी साहेब स्वतः घरी येऊन त्यांनी रिक्वेस्ट केली होती का बुवा तुम्ही आहे ना माघाराचा घ्या, परंतु हे त्यांचं कर्तव्य नसल्याने त्यांनी माझी बाईक घेऊन मला प्रोत्साहन द्यायला पाहिजे होतं. ते ॲक्च्युली कारखान्याचे शिकाऊ कर्मचारी होते एकेकाळचे, मला त्यांचं माहिती आहे. आणि हे जे आहे मी ऊस उत्पादक शेतकरी हा फाउंडेशनचा म्हणजे ऊस उत्पादक असून आणि मी मागासपणे अल्पसंख्याक आहे, त्यामध्ये माझ्याकडे वाणी साहेबांनी थोडंसं लक्ष द्यायला हवं होतं, परंतु त्यांनी ते तसं केलं नाही. मला त्याच्यानंतर अत्यंत वाईट वाटते.
तुम्ही दोन जागी उभे आहात, तुम्हाला विजयाची खात्री आहे?
माझ्या मते माझा विजय निश्चित आहे हे मी पाहिले. आता वातावरण मी प्रत्येक गटामध्ये जाऊन आलेलो आहे. सभासदांचा उत्साह पाहता काय त्याच्यामध्ये मला असं दिसून येतंय का मी त्यांच्या आजच्या भवितव्यात आनंदात आहे आणि मी निवडून येण्याचा हे केलेलं आहे.
शंभर टक्के
शंभर टक्के माझा
विजयाचा दावा आहे.
विजयाचा दावा आहे.
नक्कीच विजयाचा दावा अ, इनामदार यांनी केलेला आहे आणि लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला हक्क आहे जो अ, निवडणुकीला सामोरे जाण्याचा. कॅमेरामन नीरज सह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.